अधिकाऱ्याचं पत्र आलंय.
हम्म.
ऐका ऐका, माझं पूर्ण ऐकून घ्या.
हां.
जे जिल्हाधिकारी साहेबांनी महोदयांनी त्यांना पत्र भूमी अभिलेख जिल्हा भूमी अधीक्षक दिलं.
हां.
सविस्तर याच्यामध्ये वृत्तांत दिलेलं आहे, तुम्हाला वाचून बघा अगोदर एकदा.
हां.
हा, थोडं वाचून घ्या, म्हणजे काय होतं लक्षामध्ये येईल.
ते वाचून दाखवा.
तू मोबाईल घे, तू वाचून.
वाचून दाखवतो. विषय
हा, बसून वाचून बसून वाचून.
महाराष्ट्र राज्यातील सर्व सर्वे नंबर रस्ते, शिवरस्ते, गावठाण मोजणी, राज्यातील जमिनीची पुनर्मोजणीबाबत विषय. संदर्भ एक, उपविभागीय अधिकारी पाटोदा यांचे पत्र क्रमांक दोन हजार पंचवीस यांचे कावे दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस. नंबर दोन, या कार्यालयाचे पत्र क्रमांक दोन हजार पंचवीस गृह विभाग पोल क्र एक निवेदन कावे दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस. जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख बीड यांच्याकडील कर भूमापन आष्टी निमगाव शोभा उपोषण संदर्भ दोन हजार पंचवीस बीड जाव क्रमांक अठरा अठ्ठ्याहत्तर पाच तीन दोन हजार पंचवीस. उपरोक्त विषयाने कळविण्यात येते की संदर्भ क्रमांक एक अन्वय उपविभागीय अधिकारी पाटोदा यांनी आपण उक्त विषयी मागणीच्या अनुषंगाने तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता मौजे निमगाव शोभा तालुका आष्टी येथे श्रीराम मंदिर निमगाव शोभा तालुका आष्टी येथे आमरण उपोषणास बसल्याबाबत कळविलेले आहे. संदर्भ क्रमांक दोन अन्वय निवेदनाच्या अनुषंगाने शासनास कारवाई करण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे. तसेच संदर्भ क्रमांक तीन अन्वये जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख बीड यांनी या कार्यालयास व शासनास एक ते चार मुद्द्याबाबत केलेल्या कारवाईचा अहवाल सादर केलेला आहे. त्या अनुषंगाने जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख बीड यांचे संदर्भ क्रमांक तीनच्या अहवालाची प्रत यासोबत जोडून देण्यात येत आहे.
महाराज येऊ जय हरी.
महाराज नाही येणार.
तरी आपण उपोषणास अवरोध करून प्रशासनास
नाही
महाराज उठले उठले.
सहकार्य करावे. दोन क्रमांक प्रत माननीय अप्पर मुख्य
नाही यायचे.
आले की येतील नाही.
सचिव गृह विभाग महाराष्ट्र शासन, मादमा कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई बत्तीस यांना माहितीस्तव सादर.
वाजून
दोन, माननीय उपविभागीय आयुक्त विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांना माहितीस्तव सादर. नंबर तीन, उपविभागीय अधिकारी पाटोदा यांना आवश्यक त्या कारवाईस्तव. नंबर चार, तहसीलदार आष्टी यांना देऊन कळवण्यात येते की श्री कांतीलाल मोहन गिरे राहणार निमगाव शोभा तालुका आष्टी जिल्हा बीड यांना सदरच्या पत्राची तामील करून तामिलीची गोषवारा प्रत या कार्यालयात सादर करण्यात यावी.
फोन करे महाराज जय कशी.
ती काल म्हणतो, काल परवा जिल्हाधिकारी आले का भूमी अधीक्षक लोक, त्यांनी सुद्धा त्या अपर सचिवला मंत्रालयामध्ये कळवलेलं आहे की कोणत्या स्टेटचं कोणतं काम आहे ते. आता स्वतः जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष घातलेलं आहे की थोडं तुम्ही जर सहकार्य केलं तर
जोपर्यंत मेन माणूस जो आहे ना आपल्याला जो करणार आहे तो येत नाही तोवर आपण उठणारच नाही. जिल्हा कलेक्टरने काय सांगितलं काय आष्टीतून परत गेला काय कुठून गेला काय काही घेणं घेणं नाही त्याला. काय यायला बोक आलता का इथं? काय कलेक्टर झाला म्हणजे लई झालं काय? शेतकऱ्यापेक्षा लईच मोठा आहे काय तो कलेक्टर?
जिल्हाधिकारी सुद्धा येणार होते.
तेच सांगतो, त्या तो शेतकऱ्यापेक्षा मोठा नाही. पगार शेतकरी देते त्यांना, मला एवढं माहिती आहे, बाकी काही माहीत नाही. त्याच्यामुळे मी हे प्रत घेणार नाही, काहीच नाही. कलेक्टरला मला स्वतः येते. पालकमंत्री काय झोपलाय का पुढे? पालकमंत्री पुढे गेला बीडचा का झोपीलाय तो पुढं? त्यांनी यायला पाहिजे. पालकमंत्र्याला मी सांगतो, पालकमंत्र्यांनी भेटावं इथं येऊ.
बरोबर आहे, ते रास्त आहे.
हो, त्याच्यामुळे मी हे प्रती वगैरे ह्या कुणी काय आणलं तरी घेणार नाही. जीव गेला तरी हरकत नाही, पण हे काही घेणार नाही मी.
नाही, आता कसं असतं एक कारखान्यात जाऊ दे थोडं बाकीचं, पण एक ग्रामस्थ या नात्याने तरी थोडं आमचं ऐकावं.
नाही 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 तुम्ही तुम्ही काय सांगा, ग्रामस्थ नात्याने सांगा, तुमच्याच वावरात जायला रस्ता नाही आज.
सगळं खरं आहे. आता काय आहे,
तुम्ही कशाला सांगता मग? तुमच्याच वावरात रस्ता नाही तर.
काही गुंतागुंतीचे कारभार असतात, काय कुठं बसा कुणाच्या नादी लागत.
गुंतागुंती ते तुमचे गुंतागुंतीचे, आमचे नाही. शेतकऱ्यांचे नाही गुंतागुंती. शेतकरी कोर्टात खेळतोय, कंपल्सरी कोर्टातच दाखले त्याला, त्याच्यामुळे ते कोर्ट त्याचं बंद करायचं म्हणून मी उपोषणाला बसलेलो. मला ते
थोडं एक आमची एक विनंती भाऊ, ग्रामस्थ या नात्याने विनंती भाऊ.
नाही नाही ग्रामस्थ वगैरे तसलं काय नाही. ते काय मेलत कधी काढले पुढे गेलेत ते. त्यांना त्यांना एका रात्रीत सगळ्या गोष्टी करता येतात, पगार बंद असं करता येतोय त्यांना, चालू करता येते, पुन्हा नोटबंदी करणार नाही, काही होणार नाही, काय नाही काय नाही काय नाही.
नाही, आता कसं आहे,
कलेक्टरला सांगा, नाही पालकमंत्र्याला सांगा. पालकमंत्री काय बीडचा झोपलाय का?
बरं ठीक आहे, आम्ही काय करू, मी मॅडमशी बोलतो.
गेलाय कस त्याला? हा
एक पालकमंत्र्यांनी थोडी विजिट वगैरे दिली तर त्यांचं समाधान होऊ शकतं, आहे की नाही?
हा मॅडम, आलो जेवढं आलो आम्ही.
ते काय असं नाही, पालकमंत्र्याला बोलतो मी, येऊ ना पालकमंत्री येऊन त्याची काय अडचण नाही.
तर चालेल.
हो,
नाही, आज जेवढं मंगळ
बरं,
विनाकारण नुसता पालकमंत्री झाला कुठं कुठं अजून इथं तपास नाही त्या पालकमंत्र्याचा. लाज वाटायला पाहिजे पालकमंत्र्याला, वाटायला पाहिजे काहीतरी थोडीतरी ज्यांना जे मनाची असेल त्याला.
एक एक राज्यस्तरीय एखाद्या पुढाऱ्याने
ज्यावेळेस यांना मतदान लागतं त्यावेळेस कंपल्सरी पळत राहते. मग किती पब्लिक यांना गोळा करा, मग त्यावेळेस जमते यांना पब्लिकचं.
करतो मी. हो हो करतो मॅडम.
नाही, चेकिंग नाही करीत आपण.
नाही, ते करू दे ना, बीपी वगैरे चेक करू, तुम्हाला उपचार थोडी करायचे.
नाही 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 आपल्याला काही चेकिंग करायचं नाही.
आपण काय करू बी बरं का, ऐका ना, आपण बीपी चेक करू.
जोपर्यंत इथं प्रशासन ते येत नाहीत, आपले पालकमंत्री येत नाही किंवा मुख्यमंत्री इथे येत नाही, तोपर्यंत आपल्याला कसलीही चेकिंग करायचं नाही. शेतकऱ्यांसाठी जीव गेला तरी हरकत नाही, पण चेकिंग वगैरे काही करायचं नाही आपल्याला.
आमचं ते बाकीचं जाऊ द्या समजा, पण थोडं कधी बीपी वगैरे ते चेक करू
नाही नाही अजिबात नाही नाही अजिबात
आपण काय करू,
द्या ना.
नाही नाही काहीच नाही करायचं आपल्याला.
ऐका ना, आपण काय करू, बीपी वगैरे बघू नाही का,
नाही नाही काहीच नाही नाही काहीच नाही
हा, तेच ना, दुसरं काय.
लेवल काय कसं काय, शुगर करून घेऊ.
काही नाही काहीच नाही करायचं. नको नको, काहीच नाही, काय
शुगर, बीपी
हा ना,
काय नाही करायचं आपलं ते. तुम्ही निघून जाऊ शकता. काय चेकिंग नाही करायचं आपल्याला. चेकिंग वगैरे काय करायचं
तुम्ही स्वच्छ नाही का?
नाही नाही शेवटचे तुम्ही शेतकरी.
नाही, ह्याचे काय उपचार थोडी होणार आहे त्याच्यामध्ये, फक्त ऐका.